आमचा सगळं कुठला प्रकारचा कुठलाच विरोध नाही आहे, कुठलं दुमत नाही आहे. सरपंच महोदय जे काम करताय ते आम्हाला मान्य आहे. जे सगळे निघून गेले त्याच्यामुळे आम्ही आजच्या दिवशी 19 डिसेंबर रोजी आमचा राजीनामा दिलेला तो माघार घेतो. नमस्कार, मी ग्रामपंचायत सदस्य एकनाथ कैलास बर्वे बोलतो आहे. गेल्या 10 डिसेंबरला आम्ही आमच्या 6 उमेदवारांनी राजीनामा सादर केलेला होता, परंतु त्या 10 तारखेनंतर आम्हाला 19 तारखेची मुदत दिली, 9 दिवसाची मुदत दिली. सन्मान्य सरपंच व उपसरपंच यांच्या आमच्याबद्दल जो दोषारोप होता, जो समजा रोष होता, जो आम्हाला खंत होते की आमच्याशी कुठेतरी धोका होतो आहे, कुठेतरी आम्हाला फसवलं जातं आहे, पण त्याच्यातले जे कारण होते ते सगळे कारणं दूर होऊन आमचे जे मनातले जे भ्रम होते ते सगळे निघून गेले. त्याच्यामुळे आम्ही आजच्या दिवशी 19 डिसेंबर रोजी आमचा राजीनामा दिलेला तो माघार घेतो. की तालुकाभरामध्ये बोढरे गावाबद्दल जी चर्चा होत होती की आता नव्याने निवडणूक लागते का काय, पोटनिवडणूक होते का काय, असं चाळीसगाव तालुक्यातील सर्व खेड्यापाड्यामध्ये हा प्रचार झालेला होता. फोन देखील आम्हाला येत होते की आता तुमच्या गावाची परिस्थिती काय, होणार काय, पोटनिवडणूक होईल काय. आणि त्या अनुषंगाने आम्हाला कुठेतरी गावाबद्दल थोडीशी वाईट वाटायला लागलं की नाही, आपल्या गावाचं नाव खराब होतं आहे. आम्ही बसून सगळे मिळून एकत्र काय करायचं ते करून घेतलं. आमचं सगळं कुठला प्रकारचा कुठलाच विरोध नाही आहे, कुठलं दुमत नाही आहे. सरपंच महोदय जे काम करताय ते आम्हाला मान्य आहे. जे कामं 50 वर्षापासून झालेले नाहीत ते कामं त्यांनी करून दाखवलेत. कामं करण्याची ताकद आहे, हेच आम्हाला मान्य आहे. म्हणून आम्ही आमचा राजीनामा मागे घेतो.